हॅलो मित्रांनो, तर आपण फायनली आता जातोय बघा गावाला. आता गावाला जाताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आता जातोय आपण, जस्ट बॅगा वगैरे भरलेल्या आहेत, आम्ही रेडी आहोत. चला ओके, आता दाखवते तुम्हाला पुढे. चला हॅलो, आता चला स्टेशनला जातोय. चला जातोय स्टेशनला. दे मी बॅग घेऊ. बघा फायनली जातोय, रिक्षात बसले मी आणि तर
हा मित्रांनो, हे बघा माझं नवीन शर्ट एडिडास. तुम्ही पण एडिडास कंपनीची शर्ट.
आणि आमच्या दीदीचा लगेच चाललोय गाडी. थोडंसं स्टेशनला जातोय आता आम्ही.
हा, स्टेशनवरून तिकीट काउंटरला जाणार आहोत आपण.
हे बघा आलोय आम्ही आता स्टेशनच्या जवळपास. इथून आता तिकीट काउंटरवर जाऊन तिकीट तर काढलेलंच आहे, तसं रिझर्वेशन तिथे थांबणार आहोत. मग ही लोक पाठीमागून येणार ना. ट्रेनचं बघा, ट्रेन आली बघ. आली का? फास्ट आहे. बघूया. ते गेलं ना.
पाचच्या तिसऱ्या डब्यात.
थांब. काय कर तुला चालू आहे का? तेवढा बाहेर नको रे पिल्लू, तेवढा बाहेर. हा पोरगा मला मी त्याला म्हणाले एवढा बाहेर नको, तू माझ्यावर दात खातोय.
आता भूक लागली.
हो देते. हे बघा इथे आलं औरंगाबाद स्टेशन. चला, आम्ही औरंगाबाद स्टेशनला आलोय. चहा पाणी वगैरे करतोय. साडेनऊ दहा पर्यंत पोहोचू घरी. आता नक्की व्हिडिओ बघा सगळ्यांनी, लाईक करा आणि कमेंट करा. गावी जाते.
अय,
हॅलो फ्रेंड, आता आपण आलोय बघा, घरी आलोय. आता आंघोळ वगैरे करायची. हे आमचं बेडरूम आहे आणि आंघोळ वगैरे करून मग आता मी जाणार आहे. एक सरप्राईज आहे, खूप मोठा आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आज आजपासून जे धमाल होणार आहे तर ती किती तारखेपर्यंत?
तीस.
तीस तारखेपर्यंत धमाल असणार आहे. सगळी फॅमिली आमची एकत्र झालेली आहे. तर माझी फॅमिली पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तर तुम्ही नक्की बघा. आता आम्ही जस्ट आलोय आणि आंघोळ वगैरे करणार आहोत आणि भुर्र जाणार आहोत. ते तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. चला, ओके, बाय. आता मी होते बघा तयार आणि निघतो आम्ही जायला. पार्ट वन आपला संपलेला आहे आणि पार्ट टू दुसरा चालू क होणार आहे लवकरच. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओमध्ये राहायचं आहे, व्हिडिओ बघायचा आहे आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांनी सगळ्यांचे ऑल बटन चालू करा, म्हणजे आपलं नोटिफिकेशन लवकर येईल. व्हिडिओ नक्की बघाल आणि माझी धमाल, माझ्या फॅमिलीची धमाल तुम्ही सगळे बघू शकाल. त्याच्यामुळे व्हिडिओ बघत राहा तुम्ही. आता पार्ट टू संपणार आणि पार्ट टू लगेच तुम्हाला दाखवणार.